जय दुर्गा भवानी क्रीडा मंडळ मेहरूण संचलित जय दुर्गा प्राथमिक, माध्यमिक व कै.कौ.चा.महाजन उच्च माध्यमिक विद्यालय दिनांक 6 जुलै 2025 रोजी आषाढी एकादशी निमित्त दिंडीचे आयोजन करण्यात आले. यावेळी श्री विठ्ठल रखुमाई यांच्या प्रतिमेचे पूजन जयश्रीताई महाजन, माजी महापौर, जळगाव शहर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक सागर कोल्हे सर, विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका सविता लोखंडे मॅडम उपस्थित होते. त्यानंतर शालेय परिसरात दिंडी काढण्यात आली. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा करून दिंडीत सहभाग घेतला. पांडुरंगाच्या भक्ती मग्न होऊन आपला आनंद व्यक्त केला. अशा पारंपरिक पद्धतीने वारी परिसरातील नीलकंठ नगर, सप्तशृंगी कॉलनी, स्वामी समर्थ चौक, आदित्य चौक, तुळजामाता नगर अशा विविध भागात वारी निघाली. मोठ्या आनंदात विद्यार्थ्यांनी टाळ व मृदुंगाच्या तालात ठेका धरला. तसेच आषाढी एकादशीचे औचित्य साधून संतांची महती व भक्ती गीतांवर आधारित कार्यक्रम घेण्यात आला. यात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. समर्थ ठाकरे, अश्विनी चौधरी, कोमल निकम, राधिका चव्हाण, साक्षी पाटील, मोनाली हटकर, तुषार नन्नवरे, भाग्यश्री हटकर इत्यादी विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. सांगता झाल्यानंतर विद्यार्थ्यांना सौ जयश्रीताई महाजन, माजी महापौर यांच्या शुभ हस्ते फराळ, साबुदाणा, राजगिऱ्याचे लाडू वाटप करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. दीपा बाणाईत यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.